कुठल्याही इस्लामिक राष्ट्राकडं अणुबॉम्ब नसावा असा इस्रायलला वाटतं आणि त्या देशाच्या अस्तित्वाच्या दृष्टीनं त्यांना जे वाटतं ते योग्य देखील आहे. पण इस्रायल हा देश एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली जन्माला आला आणि या देशाची लोकसंख्या आपल्या फक्त मुंबईच्या लोकसंख्येपेक्षा कमी आहे. पण या लोकांनी अणुबॉम्ब कसा मिळवला? ज्यावेळी या देशाची स्थापना झाली त्यावेळी या देशाचे पंतप्रधान अमेरिकेकडं अणुऊर्जा किंवा अणुबॉम्ब तयार करण्यासाठी टेक्नॉलॉजी मागायला गेले, त्यावेळेला अमेरिकेनं त्यांना दारातून हकलून लावलं. त्यावेळी अमेरिका त्यांच्या बाजूने नव्हती. पण इस्रायलच्या पंतप्रधानांनी हार न मानता फ्रान्सकडून अनेक मिनतवाऱ्या करून एक छोटासा रिॲक्टर विकत घेतला. त्यानंतर त्यांना चणचण निर्माण झाली युरेनियमची. अख्ख्या जगात इस्रायलला कुणीही युरेनियम द्यायला तयार नव्हतं आणि त्यांच्या देशात कुठंही युरेनियम त्यांना सापडत नव्हतं. अशा वेळी तुमचा विश्वास बसणार नाही, इस्रायलनं काय केलं. इस्रायलच्या मोसाद या संघटनेनं एक प्लॅन आखला, ज्याप्रमाणे बेल्जियमकडून जर्मनीकडं युरेनियम घेऊन जाणारं एक जहाज, ज्याच्यामध्ये दोनशे टन युरेनियम होतं, हे जहाज या मोसाद संघटनेनं हायजॅक केलं, ते गायब केलं, त्यातलं सगळं युरेनियम काढून घेतलं आणि ते जहाज पुन्हा नेऊन तुर्कीच्या एका बंदरात उभं केलं. या चोरलेल्या जहाजातल्या युरेनियमचा वापर करून, म्हणजे दोनशे टन युरेनियमचा वापर करून इस्रायलनं एकोणीसशे एकोणसत्तर सालापर्यंत अणुबॉम्ब बनवला. एकोणीसशे अडुसष्ट साली त्यांनी ही चोरी केली होती. एकोणीसशे एकोणसत्तरला त्यांनी अणुबॉम्ब बनवला आणि सगळ्या जगासमोर त्यांनी सिद्ध केलं की त्यांनी ठरवलं तर ते काहीही करू शकतात. इस्रायलला कुणीही अणुबॉम्ब द्यायला आलं नव्हतं. इस्रायलनं अणुबॉम्ब हिसकावून घेतला. याबद्दलचा एक संपूर्ण व्हिडिओ आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर केलेला आहे. तुम्हाला जर अशा स्टोरीमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही यूट्यूबवरती The Marathi Bana Israel nuclear bomb असं सर्च करा, तुम्हाला ती स्टोरी मिळून जाईल.